TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. सेवानिवृत्त सन्मान सोहळा. म्हसोबा हिटणीचे सुपुत्र ACP Naib सुभेदार श्री पांडुरंग अप्पासाहेब दळवी, 14 मराठा लाईफ इन्फंट्री यांनी 26 वर्षे भारतीय सैन्य दलात देशाच्या कानाकोपऱ्यात यशस्वीरित्या व निष्ठापूर्ण सेवा बजावून ACP Naib सुभेदार या पदावरून सेवानिवृत्त झाल्याबद्दल सेवानिवृत्ती सन्मान कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी म्हसोबा हिटणी येथे आजी माजी सैनिक संघटना तर्फे सेवानिवृत्ती सन्मान कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास आजी माजी सैनिक, आप्तमित्र परिवार, सहकुटुंब, सहपरिवार, पै पाहुणे व ग्रामस्थ यांनी ACP Naib सुभेदार श्री पांडुरंग अप्पासाहेब दळवी यांची गावामधून वाद्याच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर स्टेजवर त्यांचा शाल, श्रीफळ, हार, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री पांडुरंग अप्पासाहेब दळवी, ACP सुभेदार यांचा कुटुंब परिचय. सुमन अप्पासाहेब दळवी आई, सौभाग्यश्री पांडुरंग दळवी पत्नी, पायल पांडुरंग दळवी मुलगी, विराज पांडुरंग दळवी मुलगा, सागर अप्पासाहेब दळवी मोठा भाऊ, नामदेव अप्पासाहेब दळवी लहान भाऊ, तसेच सागर दादांचा मुले सायल सागर दळवी मुलगा, सायली सागर दळवी मुलगी, नामदेव दादा मुलांचे परिचय. अक्षरा नामदेव दळवी मुलगी, वेदांत नामदेव दळवी मुलगा. सेवानिवृत्त सन्मान सोहळा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. TEJ PRABHU NEWS, Hitni. जय जवान, जय जवान.
इथं राहा, इथं राहा, शिंगे. शिंगे, या, या, या. ए, हरिदास. ए, नामा, ए, मोरे या. या, मोरे, दीदी, मोरे या, मोरे या, इथं. माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे
मातरम! जय जवान!
जय किसान!
जय जवान!
जय किसान! जरा हसा, हसा, वर्षाने एकदा, हा. मागचा फोटो आला. चालतंय, डन.
पद्मासनं श्यामवर्णं सहस्रशीर्षं शुभांगं सहस्रसाक्षं सर्वरूप मन सामर्थ्यदायकं पाप ताप हर शांत अभयमुद्राधारिणं भक्तप्रिय सौम्य रूप अनिरुद्ध नमाम्यहम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, सद्गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री सद्गुरुवे नमः. इथे जमलेले सर्व ग्रामस्थ, आजी माजी सैनिक संघटनेचे सर्व सभासद, आजी माजी सैनिक, मित्र परिवार तसेच बाहेर गावाहून आलेले सर्व पाहुणे मंडळी, आपल्या सर्वांचे सर्वप्रथम हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या गावचे शहीद जवान विनायक विलास पाटील आणि वरुण मनोहर पाटील तसेच आपल्या भारत मातेसाठी बलिदान दिलेल्या सर्व जवानांसाठी दहावीमध्ये निपाणी विद्यामंदिर हायस्कूलमध्ये त्यांनी दहावीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर पहिल्यापासूनच देशासाठी काहीतरी करायचे, देशसेवा करायची ही मनात पहिल्यापासून ठाम इच्छा असल्यामुळे दहावी झाल्यानंतरच त्यांनी भरतीसाठी सराव करून 14 ऑगस्ट 1999 रोजी त्यांनी भारतीय सैन्य दलामध्ये दाखल झाले. त्यानंतर बेळगाव येथे Maratha Light Infantry Regimental Shelter Belgaum या ठिकाणी त्यांनी एक वर्षाचे कडक प्रशिक्षण झाल्यानंतर त्यांची 14 मराठा LI या युनिटमध्ये पोस्टिंग झाली. बेळगावचे जे प्रशिक्षण आहे ते फारच कडक आहे आणि आपल्या इतिहासामध्ये मराठा रेजिमेंटचे नाव आहे. त्यानंतर पांडुरंग दळवी 14 मराठा LI या पेरेंट युनिटमध्ये दाखल झाले. त्यानंतर त्यांची पहिली पोस्टिंग वेस्ट बंगाल या ठिकाणी 2000मध्ये झाली. 2000 ते 2001 या ठिकाणी वेस्ट बंगालमध्ये त्यांनी कार्यरत होते. त्यानंतर 2001 ते 2002 राजस्थान या ठिकाणी त्यांची पोस्टिंग झाली. त्यानंतर जम्मू अँड काश्मीर मेंढर या ठिकाणी त्यांची 2002 ते 2007 या पोस्टिंग करण्यात आली. त्यानंतर ग्वाल्हेर येथे पोस्टिंग झाली. त्यानंतर 56 RR J&K 2007 ते 2008 या ठिकाणी कार्यरत होते. त्यानंतर 11 ड्यू तसेच अहमदाबाद, पुंछ, J&K तसेच परत 11 ड्यू अहमदाबाद या ठिकाणी पोस्टिंग झाली. त्यानंतर लेह लडाख तसेच परत J&K 2018 ते 2020 मध्ये पोस्टिंग झाली.
त्याच्यानंतर परत आसाममध्ये त्यांची बदली झाली 2023 ते 2025. आणि त्यानंतर ऑगस्ट लास्ट त्यांची पोस्टिंग आसाम येथे 2023 ते 2025 या ठिकाणी ते 2 वर्ष कार्यरत होते. त्यानंतर त्यांनी लास्टला एक महिन्यासाठी बेळगाव रेजिमेंटमध्ये पेन्शन ड्रिलमध्ये आले आणि त्यानंतर 31 ऑगस्ट म्हणजे कालच्या दिवशी त्यांची सेवानिवृत्ती झाली. हा त्यांचा एक थोडक्यात परिचय.
आदरणीय ग्रामस्थ मंडळ, आजी माजी सैनिक संघटना, तसेच मित्रमंडळी माझे आणि आलेले पाहुणे, तुम्ही अनमोल वेळ काढून माझ्यासाठी जे आयोजन केलं त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. तसेच आभार सुद्धा मानतो की असेच जे बी इथून पुढे जे जवान येईल त्यांच्या असेच स्वागत झालं पाहिजे, त्यासाठी मी तुमचा आभार आहे. Thank you.
माझे मिस्टर पांडुरंग अप्पासाहेब दळवी 26 वर्ष देशाची सेवा करून आताच रिटायर्ड झालेले आहेत आणि आपल्या गावी परत आलेले आहेत आणि याचा मला अभिमान वाटतोय. आणि मला असं वाटते की आता जशी साहेब रिटायर्ड झाले त्याप्रमाणेच पुढील येणाऱ्या वाटचालीस आणि त्यांच्या आरोग्यास उदंड आयुष्य मिळो हीच प्रार्थना करते. आणि त्या सगळ्यांनी जे आम्हाला सत्कार करून जो साथ दिला आणि छान कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. सगळ्या युवा पिढीसाठी आता जे बी होणार आहेत त्यांना ह्यांच्याकडून मार्गदर्शन किंवा जे बी आहे ते भेटावं अशी प्रार्थना करते. त्यांचे शौर्य जे आहे त्यांची प्रेरणास्थान बनावं ही प्रार्थना करते.
भारत माता की. तर आजी माजी सैनिक संघटनेच्या मध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कार्य केले. त्यांनी गेल्यानंतर परिवाराकडून सत्कार करण्यात येत आहे.
आजी माजी सैनिक संघटना भाटनाम आमच्या गावच्या डेअरीचे अध्यक्ष आनंदा चव्हाण भाऊ लता रुपाळे मॅडम आणि
हो, एक मिनिट हा.
लक्ष द्या, नाश्ता करता करता. भारत माता के.
पुढं पुढं व्हा, जरा जवळ व्हा.
दत्तू दळवी आणि परिवार यांच्या हस्ते टाळ्या वाजवून सत्कार करण्यात येत आहे. दळवी आणि परिवार करण्यात येत आहे. महेश दळवी आणि परिवार यांच्याकडून पुष्पगुच्छ. यानंतर गणपती कृष्णा दळवी.
येस.
गणपती कृष्णा दळवी.
या की तुम्ही, या की तुम्ही. हा, ठीक आहे मग. या साईडला. आणि कोण?
संतोष दळवी वहिनी होत आहे. टाळ्या, टाळ्या, थोडं टाळ्याचा आवाज गेला सगळा. नाश्ता झाला, दूध झालं, मसाले मामा यांच्याकडून सत्कार करण्यात येत आहे.
कोण?
सकाळपासून आपल्याला ज्या मुलीने आपल्या
इकडे इकडे बघा.
पांडुरंग दळवी यांचे थोरले भाऊ आणि वहिनी तसेच मुली यांच्याकडून पुष्प.
अरे काय वहिनीची बोलव की, एकटा कसं करणार तो? ते तो एकटा जरा कसं होतंय बरोबर ना?
गल्लीतील सर्व मुली.
हा.
की, भारत माता की, भारत माता की.
शिवाला करून दे मग कर.
मिळते असा.
इकडे बघा की, केक चालतंय ना.
सागर चारा, तुम्ही विचारा. सागर, तुम्ही विचारा दोघं जण.
येस.
हा, करू दे, करू दे.
हां, येस.
नाकात घाल. जरासं मान त्यांची सागर.
इथे समोर बघा. एक मिनिट.
शाकाहारी नाही आहे? उपास जर धरले असला तर खाऊ नका.
नाही चालतंय.